दररोजच्या आयुष्यात उपयोगी पंधरा घरगुती आयुर्वेदिक टिप्स, आरोग्याचे छोटे पण प्रभावी उपाय. नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे काही खूपच सोपे पण उपयोगी आयुर्वेदिक घरगुती उपाय. हे उपाय आपण रोजच्या आयुष्यात सहज करू शकतो आणि शरीरही तंदुरुस्त ठेवू शकतो. चला तर सुरुवात करूया. एक, सकाळी कोमट पाणी प्लस लिंबू. सकाळी उठल्याबरोबर कोमट पाण्यात थोडंसं लिंबू आणि चिमूटभर मीठ घ्या. यामुळे शरीर डिटॉक्स होतं आणि पचन सुधारतं. दोन, तुपाचं सेवन. दररोज एक चमचा गाईचं तूप जेवणात घ्या. मेंदू तल्लख राहतो, त्वचा मऊ राहते आणि बद्धकोष्ठतेपासून आराम मिळतो. तीन, त्रिफळा पावडर. रात्री झोपायच्या आधी गरम पाण्यासोबत त्रिफळा घ्या. डोळ्यांना, त्वचेला आणि पोटाच्या आरोग्याला फायदा होतो. चार, हळदीचे दूध. रात्री झोपायच्या आधी एक ग्लास कोमट दुधात हळद घ्या. रोगप्रतिकारक शक्ती वाढते, सर्दी खोकला कमी होतो. पाच, तुळशीची पाने. दररोज सकाळी पाच तुळशीची पानं खा. सर्दी, ताप आणि ताण कमी करण्यासाठी खूप चांगलं औषध आहे. सहा, आलं मध. आलं आणि मधाचं मिश्रण घ्या. गळ्याचा त्रास, सर्दी आणि खोकल्यासाठी जादुई उपाय आहे. सात, लिंबू मध कोमट पाणी हे रोज घेतलं तर वजन कमी करण्यास मदत होते आणि चेहऱ्यावर चमक येते. आठ, आवळा रस. दररोज सकाळी आवळा रस घेतल्याने केस, त्वचा आणि पचन सुधारतं आणि शरीरात नवीन ऊर्जा येते. नववा, पुदिन्याचा चहा. डायजेशन आणि गॅससाठी पुदिन्याचा चहा घ्या. एकदम ताजेतवाने वाटतं आणि पोट हलकं राहतं. दहा, ॲलोवेरा रस. सकाळी रिकाम्या पोटी घ्या. त्वचेला ग्लो येतो आणि आतड्यांचं आरोग्य सुधारतं. अकरा, नाकात तूप टाका. सकाळी दोन थेंब शुद्ध तूप नाकात टाका. सायनस, डोकेदुखी आणि केस गळती कमी होते. बारा, खोबरेल तेलाने गुळण्या. दररोज सकाळी पाच मिनिटे तेलकुळी करा. तोंड स्वच्छ, दात मजबूत आणि चेहरा उजळ राहतो.
तेरा. हिंग कोमट पाणी. पोटात दुखत असेल तर एक चिमूट हिंग कोमट पाण्यात घ्या, लगेच आराम मिळतो. चौदा. गूळ तूप. जेवणानंतर थोडा गूळ आणि तूप खा. पचन चांगलं होतं आणि तोंडाला चवही लागते. पंधरा. रात्री पायांना तेल लावा. झोपायच्या आधी पायांना थोडं गरम तूप किंवा तेल लावा. झोप छान लागते आणि ताण कमी होतो. हे उपाय फार मोठे नाहीत, पण रोज केल्यास शरीर, मन आणि आत्मा तिन्ही संतुलित राहतात. मित्रांनो, तुम्हाला हे उपाय कसे वाटले ते कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.